साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. नमस्ते, मी डॉक्टर गौरी चव्हाण. अक्षय तृतीया हा कधी न संपणाऱ्या समृद्धीचा आणि संपत्तीचा प्रतीक मानला जातो. ह्या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट अक्षय राहते. खरं तर आईने मला लहानपणापासून सणासुदीला थोडं तरी सोनं खरेदी करण्याची सवय लावली होती. तेव्हा वाटायचं कसलं ग हे शास्त्र, पण आज सोन्याचे वाढते भाव पाहता लक्षात येते की किती चांगली सवय लावली होती आईने. आणि हे सोनं आपल्या सगळ्यांनाच सुख आणि दुःखात दोन्ही वेळेस कधी ना कधी उपयोगी पडतंच. इथे मला खूप छान छान दागिने पाहायला मिळाले, पण सगळ्यात जास्त मला काय आवडलं असेल तर हा लक्ष्मी असलेला हार, कारण ही लक्ष्मी खूप कोरीव आणि सुंदर आहे. तसंच मी काही गोल्ड कॉईन्स सुद्धा विकत घेत आहे, कारण गोल्ड कॉईन्स हे नेहमी उपयोगी पडतात आमच्या EverYoung क्लिनिकच्या पेशंट्सना, टीम मेंबर्सना, फॅमिली फ्रेंड्सना. मला नेहमी गोल्ड कॉईन्स गिफ्ट करायला आवडतं. ही अक्षय तृतीया तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येऊन दे, ह्या माझ्या शुभेच्छा.